हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर पलीकडं आणि बॅकग्राऊंडचा आवाज येत असेल तर इग्नोर करा. तर तिकडं पलीकडं अक्काने पिक्चर लावून दिला अक्काला, त्याच्यामुळं त्याचा आवाज येतो म्हणून मी दरवाजा लावून बसले. तरी पण थोडाफार आवाज येत असेल, मुलं खेळतात. तर आज आहे चिल्ड्रन्स डे. तर माझे व्ह्युअर्स, छोटे छोटे पण व्ह्युअर्स आहेत काही काही, तर त्यांना हॅपी चिल्ड्रन्स डे. आणि तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर ना आता ऐका, तर कालपासून 2-3 वेळा आईंचा फोन आला मला आणि त्यांना म्हणजे मला कधी त्या बोलत नाही फोन करून वगैरे, त्यांच्या म्हणजे माझ्या मिस्टरांना, आईला आणि मुलांना बोलत असतात. तर आज म्हणजे 2 वेळा फोन केला काल पण, आणि त्यांना सांगायचं होतं की नाही का की प्रीतीला समजाव, म्हणजे आईंचं म्हणणं आहे की तू प्रीतीला समजाव. आता माझं म्हणणं असं आलं की आता मी तरी काय समजावू. तर त्यांचं म्हणणं असं की तिला समजाव, ती काय पण बोलते किंवा काय पण मेसेज करते. आणि हे आता प्रीतीने जो व्हिडिओ बनवला, तर खरं तर मला ते सांगायचं नव्हतं, पण आता प्रीतीने सांगितलं, कारण आता ती बोलते म्हटल्यावर आपल्याला काय हे नाही, हरकत नाही बोलायला. तर त्यांचं म्हणणं असं आलं की ते दोघंजणं बोलत होते वाटतं, आणि कसं काय माहीत नाही. आता त्यांनी काय मला सांगितलं ते मी सांगतो. रात्री आम्ही जेवत होतो आणि अचानक त्यांचं 10-10:30ला फोन आला ह्यांना, आणि प्रीती अशी अशी म्हणते, तुम्ही पैसे पाठवा नाहीतर मग मी जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल असं प्रीती म्हणते, असं हे मला हे ह्यांना म्हणले आईन ते. मग घरात एकदम पूर्ण वातावरण एकदमच हे झालं, हार्ड झालं. कारण असं अचानक कसं काय म्हणते, असं काय हे विचार चालू झाले की नाही का, की प्रीती असं म्हणूच नाही शकणार, तिला मी पहिल्यापासून ओळखते, हे करते, ती किती पण काही जरी बोलली असं केलं तरी पण ती असं नाही म्हणणार की नाही का तुम्ही पैसे मला पाठवा नाहीतर मग मी जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल. हे झाल्यानंतर मग आईंनी मला फोन दिला, म्हणल्या की अशी अशी प्रीती म्हणते, मग जे ती तिकडं आहे, तिच्या आई तिचे मम्मी पण फोन घेत नाही आहे, असं तसं, म्हणजे भरपूर गैरसमज झाले, भरपूर गैरसमज झाले की असं झालं तसं झालं, प्रीती म्हणजे अशी बोलते ह्या भाऊजींना, म्हणजे ह्यांना, आणि भाऊजी घाबरलेत तिकडे पूर्ण की असं कसं म्हणते म्हणजे नाही का. तर एखाद्याची जिम्मेदारी म्हणजे एखादं जर आपल्यासोबत बोलत असेल आणि जर टोकाचं जर बोलायला लागलो तर मग आपल्याला पण टेन्शन येतंच.
तर मला मला हा विश्वासच बसत नव्हता की काय म्हणजे काय म्हणतात हे असं. तर मी म्हटलं आता मी विचारेल तिला. तर मी प्रीती रुपालीला सांगितलं. रुपालीला पण काय माहीत नव्हतं ह्यातलं, कारण ती प्रवासात होती आणि रात्री मला वाटतं 12:30-1 वाजता पोचली, तर तिला ह्यातलं काहीच नव्हतं माहिती. मग सकाळी मी तिला फोन केला की माझं कामाचं वगैरे हे असतं, तर सकाळी तिला फोन केला, म्हटलं आलीस का हे ते. तर त्यानंतर ती म्हटली हा उशिरा झाला रात्री. आणि त्यानंतर मग तिला सांगितलं अगं प्रीती असं असं बोलते, तुला कळलं का? तर ती म्हटली नाही मला नाही कळलं की काय झालं ते. तर मी म्हटलं तिला विचार तू फोन करून, कारण आता तुझ्याकडे टाईम असेल तर तिला विचार फोन करून की असं कसं बोलायला लागली तू, म्हणजे शेवटचं एकदम टोक कसं काय गाठते, काय झालं असं अचानक का बोलायला लागले? तर आम्हाला तर नाही वाटत की तू असं बोलते, पण घरच्यांकडनं आम्हाला कळलं की तू असं बोलायला लागले म्हणून, का कशामुळं, जे आहे ते बोलून हे करा सगळं. तर ती म्हणली ठीक आहे मी सांगते वगैरे. तर तिने फोन वगैरे केला वाटतं. आणि त्यानंतर मग मला मी जॉबवरून आले, मग मला सांगितलं की ताई असं असं ती अशी म्हणते की मी असं म्हणलेच नाही की मी जीव वगैरे देईन ते, पण त्यांनी पहिल्यापासून माझ्याकडे पैसे दिले नाहीत, मग मी आत्ता का म्हणू, आत्ता मागते का म्हणू की नाही देत म्हणून का म्हणू माझा जीव देईन, माझा मी जीव देईन किंवा बरं बरं करेल काय जीवाचं, असं का म्हणून. कारण मला माहिती आहे तिच्या ती वडिलांचं शब्द जो आहे तो तिला शिक्षण वगैरे करायचे ते पूर्ण करायचे ते पूर्ण करेल ती, एकदम अशी हे नाही आहे काय म्हणूया आपण कमजोर नाही आहे, स्ट्रॉंग आहे ती. तिने स्वतःचा निर्णय घेतला की मी शिक्षण करणार, त्या सगळ्यांचा पाठिंबा आहे, माझा तर होता तिला पहिल्यापासून. पण ही अशी बोलते म्हणलं मग मला पण राग आला की प्रीती असं का बोलती तू, शेवटचं एकदम टोकाचा निर्णय. तर मी पण तेव्हा व्हिडिओ काढला होता त्याच्यावर आणि आईंना सांगितलं आता ती माझं आता तुमचं एवढं तुम्ही बोलताय तरी पण तुमचं ऐका नाही तर आता माझं तरी काय ऐकेल, तर बघूया तरी पण प्रयत्न मी करते. त्या म्हटलं तू मोठी आहे, तू असं आहे तसं आहे, तुमचं सगळं जमतं वगैरे, तुम्ही एकमेकांसोबत गोष्टी सगळ्या शेअर करत असतात, तर मग तिला विचार की का असं बोलते तू, का काय एवढं झालंय, जर तुमचं हे असेल तर तुम्ही एकमेकात शॉर्ट शॉर्ट काय शॉर्ट आउट करा. पण <clears throat> माझं असं म्हणणं आहे की ती मॅच्युअर्ड आहे, ती असं मला तर विश्वास आहे ती असं बोलणार पण नाही. आणि जे झालं असेल त्याच्यामध्ये काहीतरी कुठं ना कुठं हे झालं असेल, काय म्हणतात गैरसमज झाला असेल की तिचं वेगळं बोलायचं काहीतरी इंटेन्शन असेल आणि ते वेगळंच काहीतरी गेलं सगळ्यांपर्यंत. आणि त्यात भाऊजी आहे आमचे, त्यांना जास्त हे नाही कळत की समोरचं कोणत्या ह्याच्याने बोलते, तर त्याच्यामुळे त्यांचं पण हे झालं वाटतं की काय काय वेगळंच बोलतील. त्यांनी घरच्यांना सगळं सांगितलं की असं असं प्रीती बोलते म्हणून.
तर मला असं कधी कुठंतरी असं वाटतं की आता मी पहिला पण व्हिडिओ बनवला की दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्यांना घेऊच नका, नवरा बायकोच्या भांडणामध्ये तिसऱ्यांना घेऊच नका. जर प्रीती जर असं बोलते तर भाऊजींचं हे काम होतं की तू असं का बोलतेस, असं नाही की मग तू घरच्यांना, तुम्ही घरच्यांना सांगा की बरोबर आहे त्यांचं कुठंतरी की ते घाबरले असतील की खरं खरं असं बोलते का, किंवा त्यांनी ती काय बोलते हे त्यांना समजलं नसेल, पण असं का बोलते असं त्यांना वाटलं असेल ना, भीतीपोटी त्यांनी सांगितलं असेल घरच्यांना की असं असं झालं, पण त्यांचं तिथंच मेसेजवर हे बोलणं होते चालू. तर मग त्यांनी फोन करून विचारायला पाहिजे होतं की अरे तू असं का बोलते, किंवा तुझ्या मम्मीला दे फोन की ह्या असं का बोलते, तसं का बोलते, काय झाले. एवढं पण आपले भांडणं झालेले नाहीत की तू आपण एकदम टोकाचा निर्णय घ्यावा. हे भाऊजींचं काम होतं बोलणं. जर बायको जर अशी बोलते तर मग जे नवरा आहे त्याचं काम असतं की हे तू का बोलते असं, माझं एवढं काय चुकलंय किंवा आपल्यात एवढं काय भांडणं झालेत मोठी की आपण तू एवढा टोकाचा निर्णय घेते. हा काय हो?
शीतल,
काय
मला मराठी लावून दे.
आले, चालेल, 2च मिनिटं आले. तर हे करणं नवऱ्याचं एक काम असतं की तू असं का बोलते. तुम्ही तिथं रागवलं तरी पण चालेल, एक हक्क असतो तुमचा की तुम्ही जर आपला जर पार्टनर आपल्याला असं बोलत असेल आणि तुम्हाला जर एवढी त्याला गमवायची भीती असेल तर तुम्ही तिथं त्याला रागवायला पाहिजे, फोन करायला पाहिजे, ना की तुम्ही घरच्यांना काहीतरी वेगळंच. आणि ते जे होतं ते लिहिलेलं वेगळंच होतं, काहीतरी मेसेज तिने वेगळाच पाठवलेला, पण हे झालं वेगळंच काहीतरी. आणि ते कसं असतं घरच्यांच्या जर म्हणजे दोघात तिसरं जर पडलं मध्ये भांडणात तर मग ते भांडणाचं आऊछा बाऊच काहीतरी होऊन जातं, मग सगळीकडं पसरणार की प्रीती असं बोलते किंवा सगळ्यांकडेच आहे, माझ्याकडं आमच्या इथंच नाही, सगळ्यांकडंच की ही असं बोलते, ती तसं बोलते, किंवा तिचा नवरा असा बोलला, तिचा नवरा तसं बोलला. एवढंसं जर असेल ना गोष्टी त्याचं एवढं मोठं होतं. त्यामुळं तिसऱ्याला घेऊच नाही आपल्या भांडणामध्ये. आणि भाऊजींचं हे झालं इथं काय म्हणतात त्याला, त्यांनी तिला फोन करायला पाहिजे होता लगेच की असं असं झालंय, असं असं तू का बोलते हक्काने. ठीक आहे ना, बरोबर आहे माझं कुठपर्यंत बरोबर आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा, कारण मी तिला आत्तापर्यंत ओळखते की ती असं करणारच नाही. आणि तिला जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा ती म्हटली मी असं बोललेच नाही, हे माझे शब्द नाही आहेत. आता तर आता काय काय खरं तर त्याला मी भाऊजींना मी सांगितलं की तुम्ही जे तुमचं बोलणं झालं, संवाद झाले, ते आम्हाला आता इथपर्यंत कळलं की असं असं बोलले, तर मग ते स्क्रीनशॉट जे आहेत ते पण दाखवा ना की नक्की काय झालंय काय नाही झालंय. तर भाऊजी म्हणले ते माझ्याकडनं डिलीट झाले.
आता माहीत नाही, मग आता प्रीतीला मागवावं लागतील की तू तुमचे स्क्रीनशॉट जे आहेत ते मग आम्हाला पाठव, म्हणजे घरच्यांना <laughs> घरच्यांना पाठवा की तुम्ही जे सांगताय ते खरं आहे, तुमच्यात काय बोलणं झालं, मग हे कळलं पाहिजे. एकाला कुणाला तरी ब्लेम नाही करायला पाहिजे, जे आहे ते खरं कळलं पाहिजे. जर तुम्ही जगासमोर म्हणजे घरच्यांसमोर एवढं जर एकमेकांना दोष देताय तर मग त्यामध्ये कोण चुकीचं आहे किंवा कोण खरंच चुकतंय, कोण हे करतंय, खोटं बोलतंय हे कळलं पाहिजे, एवढंच आहे. तर सासूबाईंचं म्हणणं आहे की तू तिला समजाव. तर आता बघू काय होते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.